पूर्ण पोट भरून जेवण करणे योग्य आहे की अयोग्य आहे? अन्नाची पिशवी जी आहे, आपण जेवल्याबरोबर त्याच्यामध्ये जाते. ही कसं एक पिशवी आहे, ते डिस्टेन्सिबल आहे, म्हणजे रबराची जशी फुगते, आपण जसजसं भरू तसतशी ती फुगत राहते, तिची कपॅसिटी वाढत राहते. त्यामुळं त्याच्यामध्ये कितीही खावं लागलं तर ते मावतच राहतं. पण तसं नाही केलं पाहिजे. त्या पिशवीचा तिसरा हिस्सा रिकामा राहील किंवा 25% भाग रिकामा राहील हे प्रयत्न केला पाहिजे. परंतु बरेच जण काय करतात, अहो ती 100% भरत नाही, ते 110%, 120% भरण्याचा प्रयत्न करतात. असं नाही केलं पाहिजे, हे वाईट आहे. आणि जर तुम्हाला कधी वाटलं की आज भरपूर जेवायचं आहे, तर त्यावेळेला काय केलं पाहिजे, अगोदर तुम्ही सलाड्स खाल्ले पाहिजेत. कच्चं जे आहे काकडी, टमाटे, गाजर असे असतात ते खाल्लं पाहिजे. त्यानं काय होईल, पोट भरल्यासारखं वाटेल आणि त्याच्यानंतर मग तुम्ही पोळी, भाजी, वरण भात किंवा जे बाकीचा आहार असेल तो घेतला पाहिजे. म्हणजे कॅलरीज कमी जातील आणि पचन पण चांगल्या प्रकारे होईल, वजन वाढणार नाही आणि तुम्हाला त्रास पण होणार नाही.